शिवसेना जिल्हा परिषद मसुरे विभागाच्या वतीने मसुरे बाजारपेठ येथे आयोजित आमदार निलेश राणे चषक भव्य नारळ लढवणे स्पर्धेत खुल्या गटातून अलिबाग येथील मनोज मयेकर यांनी प्रथम तर मालवण येथील सतीश आचरेकर यांनी द्वितीय क्रमांक प्राप्त केला. स्थानिक रास स्पर्धेत वडाचा पाट येथील चेतन पालव यांनी प्रथम तर वेंगुर्ले येथील सर्वेश करंगुटकर यांनी द्वितीय क्रमांक प्राप्त केला. स्पर्धेत खुल्या गटात 10 स्पर्धक तर स्थानिक रास गटात 102 स्पर्धक सहभागी झाले होते. खुल्या गटासाठी प्रथम पारितोषिक 7,000 रुपये व द्वितीय पारितोषिक 4,000 रुपये व प्रत्येकी चषक, तर स्थानिक रास स्पर्धेसाठी प्रथम पारितोषिक 5,000 रुपये, द्वितीय पारितोषिक 3,000 रुपये व प्रत्येकी चषक देण्यात आले. या स्पर्धेचे बक्षीस वितरण शिवसेना जिल्हाप्रमुख दत्ता सामंत, तालुकाध्यक्ष विनायक बाईत यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाले. जिल्हाप्रमुख दत्ता सामंत यांनी नारळी पौर्णिमा या सणाचे ऐतिहासिक व धार्मिक महत्त्व सांगत शिवसेना पक्षाच्या माध्यमातून मराठी संस्कृती टिकून राहण्यासाठी अशा स्पर्धेचे यापुढेही भव्य असे आयोजन करण्यात येईल असे सांगितले. शिवसेना जिल्हा परिषद मसुरे विभागाच्या वतीने यावेळी जिल्हाप्रमुख दत्ता सामंत आणि मालवण तालुकाध्यक्ष विनायक बाईत यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी माजी पंचायत समिती उपसभापती छोटू ठाकूर, वेर्ली सरपंच धनंजय परब, महान सरपंच अक्षय तावडे, युवासेना जिल्हाप्रमुख संग्राम साळसकर, माजी पंचायत समिती सदस्य महेश बागवे, माजी सरपंच सौ गायत्री ठाकूर, उद्योजक दया देसाई, माजी उपसरपंच राजेश गावकर, बाबू परब, अशोक बागवे, शिवाजी परब, निलेश बाईत, राहुल बागवे, अनंत भोगले, अनिल खोत, सचिन पाटकर, सचिन आंगणे, राहुल परब, निलेश खोत, तात्या हिंदळेकर, प्रथमेश पाटकर, संजय राणे, जयेश इंदप, पुरुषोत्तम शिंगरे, पांडुरंग ठाकूर, पंढरीनाथ मसूरकर, मनीष बागवे, सुजन मिठबावकर आदी उपस्थित होते. बाबू आंगणे यांनी सूत्रसंचालन केले तर आभार दत्तप्रसाद पेडणेकर यांनी मानले. मसुरे प्रतिनिधी, Aapli Sindhunagari News.